नमस्कार, माझं पुस्तक विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण पाहणार आहोत गोष्ट पैशापाण्याची, लेखक प्रफुल्ल वानखेडे, भाग 4. सुसंगती सदा घडो. श्रीमंती फक्त पैशात न मोजता आपल्या आजूबाजूला चांगली, सकारात्मक, योग्य सल्ला देणारी किती व कशी माणसं आहेत यावरही ठरते. पैसा असो की माणसं, शॉर्ट टर्म फायदा पाहू नये. कायम लक्षात ठेवा, लॉंग टर्म गुंतवणूकच अधिक फायदेशीर असते. साधारणपणे 2003च्या गणेशोत्सवादरम्यान आमची टीम भिलाईमध्ये एका मोठ्या वायर ड्रॉ करणाऱ्या कंपनीमध्ये एका भल्या मोठ्या ॲनलिंग फर्नेसच्या एनर्जी कॉन्झर्वेशन प्रोजेक्टवर काम करत होती. मी प्रोजेक्ट लीड करत होतो. माझ्याकडे 8-10 माणसांची टीम. प्रोजेक्टची डेडलाईन जवळ आलेली आणि त्यात अर्ध्याहून अधिक आपले मराठी सहकारी. भर गणेशोत्सवात ते इकडे अडकून पडल्यामुळे मला रोज सडकून टोमणे ऐकावे लागायचे. त्यांच्या कामात काही प्रॉब्लेम नसायचा, परंतु जेवायला एकत्र बसले की मला हैराण करून सोडायचे. कंपनीचे मालक स्वतः या कामात लक्ष देऊन होते. त्यांच्यासुद्धा ही गोष्ट लक्षात यायची, पण मी त्यांना याबद्दल काहीच बोलत नसे. आम्ही सर्वांनी अत्यंत कष्टाने तो प्रोजेक्ट रेकॉर्ड वेळेत पूर्ण केलाच. शिवाय त्यांना साधारणपणे वर्षाला 1.5 कोटी रुपयांची बचत होईल अशी नवीन सिस्टीम लावून दिली. निरोपाच्या दिवशी साहेब खूप आनंदी होते. अत्यंत सभ्य आणि रुबाबदार व्यक्तिमत्व, प्रचंड ज्ञानी आणि बोलण्यात अत्यंत नम्र. मी जवळपास 1.5 महिना त्यांच्या कंपनीत होतो. साहजिकच आदर वाढला होता. तिथून निघण्यापूर्वी त्यांनी आमच्या कंपनीचे बॅलन्स पेमेंट मला सुपूर्द केले आणि माझ्या प्रत्येक सहकाऱ्याला भेट म्हणून 10,000 रुपयांचे पाकिट दिले. माझ्या काही सहकाऱ्यांसाठी ती रक्कम म्हणजे महिन्याभराचा पगार होता. मी तर कधीच कोणाला एवढे पैसे काम झाल्यावर देताना पाहिले नव्हते. माझे सर्व सहकारी अत्यंत खुश झाले. गणपतीत गावाला जाता न आल्याच्या निराशेनंतर एक वेगळेच समाधान त्यांना मिळाले होते. आम्ही सर्व गेटजवळ आलो. बाहेर पडणार एवढ्यात सिक्युरिटीजवळ फोन आला, साहेबांनी मला परत बोलवले म्हणून. माझे सहकारी गेटवरच माझी वाट पाहत थांबले आणि मी पुन्हा साहेबांच्या केबिनमध्ये गेलो. साहेब म्हणाले, अरे तू तुझं पाकिट विसरलास, ते घेण्यासाठी तुला बोलवलं आहे. मला वाटलं तुला 10,000 दिले म्हणून तू रागवलास, म्हणून मी यात अजून पैसे टाकून तुला 25,000 देतोय. मी नम्रपणे त्यांना म्हणालो, सर, मी हे पाकिट विसरलो नव्हतो, रागावलो किंवा रुसलो तर अजिबात नाही. मी माझं काम अत्यंत प्रामाणिकपणे केलंय आणि त्यासाठी मला माझी कंपनी पगार देते. तुम्ही जी वागणूक आम्हाला दिली ती खरंच कुठेच सहजासहजी मिळत नाही. माझ्यासाठी तीच मौल्यवान आहे. माझ्या सहकाऱ्यांना मात्र तुमची भेट खूप आवडली, त्यामुळे तुमचे मनापासून आभार. मी हे त्यांना बोललो, पण साहेब मात्र माझे काहीच ऐकायला तयार नव्हते. त्यांनी मला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु माझा नम्र नकार नंतर त्यांनाही पटला.
आणि आशीर्वाद देऊन पुन्हा भेटण्याचे आश्वासन घेतल्यावरच त्यांनी मला जाऊ दिले. पुढे दुसऱ्या प्रोजेक्टवर काम सुरू झाल्याने आम्ही सर्वच व्यग्र झालो. साधारण महिन्याभरानंतर एका शनिवारी दुपारी मला त्या साहेबांचा मोबाईलवर फोन आला. मीही आनंदाने घेतला. ते म्हणाले, मी मुंबईत आलोय आणि भेटायचे. मी त्यावेळी खोपोलीमध्ये होतो. त्यांना सांगितले, संध्याकाळपर्यंत मुंबईत येऊन भेटतो. पत्ता विचारला तर ते म्हणाले, नरिमन पॉईंटजवळच्या ओबेरॉय हॉटेलमध्ये ये, संध्याकाळी एकत्र जेवण करू. मलाही त्यांना भेटण्याची इच्छा होतीच, कारण त्यांच्या फील्डमध्ये ते अत्यंत सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व होते. मी पटापट कामं उरकून लवकरच घरी गेलो. चांगले कपडे घालून ओबेरॉयमध्ये जायला निघालो. खरे सांगायचे तर मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. घरी आईवडिलांना फोन करून सांगितले. वडील आश्चर्यचकित झाल्याचे वाटत होते. आयुष्यात पहिल्यांदाच एवढ्या स्वप्नवत ठिकाणी चाललो होतो. आईच्या सूचना संपता संपत नव्हत्या. तू उगीच जास्त मागवू नकोस, बरं दिसत नाही, जपून खा. खरे तर माझा आहार फार जबराट होता, त्यामुळे नवख्या लोकांना मी खादाड वाटायचो. त्या आणि इतर अनेक सूचना देऊन मी शेवटी एकदाचा पोहोचलो. साहेब माझी वाट पाहत आत सोफ्यावरच बसले होते. त्यांनी माझी अत्यंत प्रेमाने चौकशी केली. नव्या प्रोजेक्टबद्दलही आमच्या कंपनीत ते ऑर्डर देणार होते. तसेच अनेक नव्या तंत्रज्ञानाविषयी आम्ही चर्चा केली. तासभर गप्पा मारल्यावर आम्ही जेवायला गेलो. त्यांना मी प्रामाणिकपणे सांगितले, मी आयुष्यात पहिल्यांदाच अशा उंची हॉटेलमध्ये आलोय, त्यामुळे काही चुकलं तर समजावून सांगा. तसे तेही माझ्यावर खुश होतेच, त्यामुळे ते प्रेमाने सर्व सांगत होते. वेटर आला, त्याने मला मेन्यू कार्ड दिले, मला दिले आणि दुसरे त्यांना. मी ताबडतोब मेन्यू कार्ड उघडून रेटच्या रकान्याकडे पाहायला लागलो. तिकडे साहेब मात्र मेन्यू कार्ड न पाहताच धडाधड soup, starter, main course order देत होते. ते मेन्यू सांगत होते. मी त्यांचे इकडे दर शोधत होतो. मला बसल्या जागेवरच तिथल्या पदार्थांचे दर पाहून गरगरायला झाले होते. एकाही पदार्थाचे दर न पाहता साहेब एवढ्या महागड्या ठिकाणी धडाधड पदार्थ मागवत होते. मला राहावलेच नाही. मी म्हणालो, सर पुरे आता, खूप होईल दोघांसाठी हे. त्यावर ते हसले आणि म्हणाले, मला माहीत आहे तुझा डाएट चांगला मोठा आहे, काळजी करू नकोस, भरपूर खा. एक गोष्ट लक्षात ठेव, आर्थिकदृष्ट्या इतका स्वतंत्र हो की जगातल्या कितीही मोठ्या आणि भारी ठिकाणी जेवायला गेलास तरी मेन्यू कार्डवरील रेट न पाहता हवं ते ऑर्डर करायची तुझ्यात आर्थिक ताकद येईल असे काम कर. माझे मनापासून आशीर्वाद तुला असतील. तुझ्या ज्ञानाचा फायदा फक्त तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी करू नकोस, सोबत आर्थिक सुबत्ताही हवीच.
तंत्रज्ञानासोबत आर्थिक व्यवहाराचं महत्त्व समजून घे. ते शिकलास तरच या जगात तुला किंमत, नाहीतर सगळं शून्य. खरे तर पुढचे 3 तास ते मला सांगत होते आणि मी तल्लीन होऊन ऐकत होतो. आज हे जे काही थोडेफार लिहू शकतो, करू शकतो, त्याची मुळं मला भेटलेल्या या अशा महान व्यक्तिमत्वात दडलेली आहेत. त्या दिवशी मनापासून पोटाची आणि मेंदूचीही भूक भागली. पुढे ते माझे अत्यंत जवळचे मेंटॉरही झाले. पण त्यांचे बोलणे आर्थिक स्वातंत्र्य आणि आर्थिक साक्षरतेचे महत्त्व माझ्या मेंदूवर अक्षरशः कोरून गेले. मंडळी, गोष्ट साधीच आहे. कदाचित मी त्यांच्याकडून ते 25 हजारांचे पाकीट घेतले असते तर तत्कालीन लाभ झाला असता, पण कदाचित हा आयुष्यभराचा मूलमंत्र त्या वयात मिळाला नसता. त्यांची सोबत, मौल्यवान सल्ले आणि त्यांच्यासारख्या ज्ञानी माणसांची संगत मिळाली नसती. आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस काहीतरी शिकवून जातो. चांगल्या लोकांचे अनुभव आपली प्रगल्भता द्विगुणित करते. अनुभवसंपन्न माणसांची संगत ठेवा. मी नेहमी म्हणतो, आपल्या आयुष्यावर आणि आर्थिक व्यवहारांवर आपण कोणाच्या सानिध्यात राहतो, कोणाची सुसंगत साथ संगत करतो आणि कोणाला आदर्श मानतो याचा खूप मोठा परिणाम होत असतो. सुसंगती ठेवा, सुखी राहाल. चांगल्या मार्गाने पैसे कमवायला लाजू नका. चांगली माणसं जगात असतात यावरचा विश्वास दृढ ठेवा. जेवतानाही आपण पैशाचाच विचार करत असू तर आपल्याला नक्कीच आणखी पैसे कमावून आर्थिक स्थैर्य मिळवायची गरज आहे हे ओळखा. आर्थिक स्वातंत्र्य हे ध्येय ठेवा. सुरुवात हळू झाली तरी चालेल, पण सुरुवात करा. एकमेकांसोबत या विषयावर चर्चा करा. प्रॉब्लेम समजून घ्या. त्यावर हसू नका. वाट चुकलेल्यांना योग्य मार्ग दाखवा. कायम लक्षात ठेवा, आयुष्यात सुखी होण्याचा खरा मार्ग आर्थिक स्थैर्यातूनच जातो. खरंच की चांगली आणि सुसंस्कृत माणसे आपल्या जीवनात असली की आपल्या आयुष्याचे सोने होते. चला तर मग अशाच चांगल्या गोष्टींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.